एक circumcision stapler म्हणून एक सर्जरी इंट्रोड्यूस केलेली आहे.
ओके.
क्लॅम्प असतो, तो क्लॅम्पला फक्त प्रेस करतो.
ओके.
हेच जे क्लॅम्प आहे हेच कट करतं समोरच्या स्किनला आणि हे स्टिचेस देतं किंवा दोन दिवसानंतर तो कामाला पण जाऊ शकतो.
ओके. हं. व्हेरी सिम्पल आणि easy procedure.
Very simple, very simple. दोन थेरपीज फिमेलसाठी खूप चांगल्या आहेत.
ओके. आणि मला एक फार महत्त्वाचा क्वेश्चन तुम्हाला विचारायचा आहे from a sexologist point of view also, कारण तुमच्या फील्डमध्ये एक तर एक तुम्ही जे सांगितलं की नाही आहेत एवढे.
बरं, नाही आहे.
इन्शुरन्स आणि ह्या ट्रीटमेंट्स जे आपण बोललोय ते किती व्हॅलिड आहे आणि किती इम्पॉर्टन्स दिल्या जातं हेल्थ इन्शुरन्समध्ये लोकांच्या when it is related to sex?
बरोबर आहे. बरोबर आहे. नाही, आमचे जे ट्रीटमेंट पार्ट्स, आमचे जे थेरपीज आहेत, they are totally on the O P D basis.
हं.
तर ओ पी डी बेसिसवर आपल्या भारत देशामध्ये कोणीच इन्शुरन्स पॉलिसी म्हणजे ॲक्सेप्ट करत नाही. पण जर फॉरेन कंट्रीला तू जर गेली तर तिथं शॉकवेव्ह थेरपीचा रो जो रेट माझा आहे, I used to charge ten thousand, तर तिथला जो रेट आहे that is a one thousand dollar.
हं. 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 हां, बरोबर. <chuckles> बरोबर, बरोबर.
कारण ती इन्शुरन्स देते आहे. जर इन्शुरन्स जर कोणत्याही थेरपीला जर इन्शुरन्स पे करते आहे, that therapy is F D A approval हे समजून जायचं.
हं, समजलं.
आणि ज्या इन्शुरन्स कंपनी आहेत ज्या थेरपीला जर पैसे देत नसतील फॉरेन कंट्रीला, तर त्या थेरपी एफ डी ए मान्यता प्राप्त नाही आहे ते समजून जायचं.
मान्यता नाही होत. हं. बघा हे पण फार ग म्हणजे जे लोकं विचार करतात आणि ज्याला अवेअरनेस आहे, it's very important.
हां हां राईट. आता माझ्याकडे सगळ्यात जास्त आजच्या स्थितीमध्ये जर पेशंट येत असतील तर मी एक पाच सहा व्हिडिओ रिलीज केले.
हं.
कशाबद्दल केले की बरेच जे मुलं असतात ते आपल्या इंद्रियाची स्किन मागं पुढं पण करून बघत नाहीत.
हं, हं.
आणि तुला माहीत आहे का, शंभरपैकी दोन मुलांची जे स्किन असते ही चिपकलेली असते.
ओहो.
शंभरपैकी दोन मुलांची, त्याला आम्ही फायमोसिस किंवा पॅराफायमोसिस म्हणतो.
म्हणजे दोन पर्सेंट सरळ-सरळ आहेत.
हां, तर दोन मुलं नक्कीच असतात ज्यांना पॅराफायमोसिस किंवा फिमोसिस असतं.
फिमोसिस.
आणि त्यासाठी माझ्या क्लिनिकला मी एक circumcision stapler म्हणून एक सर्जरी इंट्रोड्यूस केली आहे.
ओके.
ही इन्शुरन्समध्ये पण तुम्ही करू शकता.
ओके.
तर ही सर्जरी माझ्या क्लिनिकमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. आणि आजच्या स्थितीमध्ये मला रोज ते पाच ते दहा पेशंट फक्त सर्जरीचे भेटत आहेत, कारण इतकं कॉमन आहे.
अरे बापरे! म्हणजे
कारण आजपर्यंत याच्यामध्ये अवेअरनेसच नव्हतं, लोकांना माहीतच नव्हतं की आपली स्किन चिपकलेली आहे, याची सर्जरी होते म्हणून.
बघा जरा.
कारण जितकं आपण या व्हिडिओद्वारा म्हणून किंवा आपल्या पॉडकास्टद्वारा,
म्हणजे एवढं बेसिक लेव्हलचं पण. व्हेरी गुड. थोडंसं अजून सांगा ह्याच्यात काय होतं ह्या सर्जरीमध्ये, what is the procedure आणि you know then how it will help, म्हणजे थोडंसं अजून.
हां, हे एक म्हणजे इन्स्ट्रुमेंट असतं एक स्टेपलर म्हणून.
हं.
जसे आपलं इंद्रिय आहे, हे स्किन जर चिपकलेली असेल तर हे इन्स्ट्रुमेंट इथं आम्हाला फिट करतो आणि एक क्लॅम्प असतो, तो क्लॅम्पला फक्त प्रेस करतो.
हं. हं. हं, हं. ओके.
हेच जे क्लॅम्प आहे हेच कट करतं समोरच्या स्किनला आणि हे स्टिचेस देतं No bleeding, no pain, nothing.
ओके. हं. Nothing.
फक्त आम्ही एक म्हणजे इथं म्हणजे भूल द्यायचं एक इंजेक्शन देतो, ॲनेस्थेशिया देतो आम्ही.
Anae अ, अनेस्थेशिया. हं.
त्याच्यामुळे त्याला माहिती पडत नाही.
हं.
विदिन अ स्पॅन ऑफ दहा मिनटं तो ओ पी डी प्रोसिजर करून तो घरी जाऊ शकतो आणि after ten day within a ten days normal त्याचं लाईफ जगू शकतो किंवा दोन दिवसानंतर तो कामाला पण जाऊ शकतो.
ओह! ओह वॉव! ओके. म्हणजे व्हेरी सिंपल आणि ईझी procedure.
Very simple, very simple. त्याला टाके काढण्यासाठी आमच्याकडे या यायची गरज नाही आहे, कारण ते डिझॉल्वेबल असतात.
काही नाही. हं.
आणि त्याच्यानंतर आम्हाला आमचे काही बरेच पेशंट असे असतात की ते नंतर आम्हाला तोंड पण दाखवत नाहीत एक वेळ सर्जरी केल्यानंतर.
<chuckles> बरोबर.
इतकी सिंपल आणि चांगली सर्जरी आहे, पण याच्याबद्दल पण लोकांना अवेअरनेस नव्हतं. म्हणून एका माझ्या व्हिडिओला मला वाटतं सात ते आठ लाख सबस्क्रायबर आपले व्ह्यूज भेटले.
व्ह्यूज भेटले, हो.
त्याच्यामुळं माझ्याकडे सर्जरी खूप वाढल्या.
चलो व्हेरी गुड आणि हेच तर पाहिजे.
<laughs> येस येस येस.
म्हणजे हेच अवेअरनेसच आहे जे आपण आज पण अ, you know a, support करतोय आणि क्रिएट करतोय.
आपल्या समाजामध्ये आपल्या लोकांचं जर सेक्च्युअल लाईफ आपल्याला बेटर करायचं असेल तर जोपर्यंत तुमच्यासारखे लोक समोर येणार नाहीत, पॉडकास्टवर प्रश्न विचारणार नाहीत, तोपर्यंत आपल्या समाजाचं लैंगिक आयुष्य आपण चांगलं करू शकत नाही.
करू शकत नाही.
जर लैंगिक आयुष्य आपण चांगलं करू शकलो, त्यांना समाधानी ठेवू शकलो, तर मला वाटतं त्याच्यापेक्षा आनंद अजून कोणाला भेटणार पण नाही.
बरोबर आहे आणि बरेचसे प्रॉब्लेम्स जे आज मी अ, शिकले की बरेचसे प्रॉब्लेम्स इंटर रिलेटेड आहे आणि they all are coming down to sex.
हां, येस, बस इंटररिलेटेड. Yes. आणि बरेच प्रॉब्लेम मिसअंडरस्टँडिंगमुळे होतात किंवा कमी नॉ म्हणजे नॉलेज बरोबर नसल्यामुळे होऊ शकतात आणि हेच आपल्याला इम्प्रूव्ह करायचं आहे.
बरोबर. ब तेच मी गॅप आहे काय नाही आहे. नाही आणि खूप चांगलं आहे म्हणजे you know आता जसं मी पण इथे बसून म्हणजे मी तुम्ही जेव्हा एक-एक सेंटन्स बोलताय तर माझ्या दहा प्रश्न म्हणजे लिटरली येतात, की बापरे!
येस, बरोबर, निर्माण होतात. हां,
म्हणजे हे आणि हे आणि हे तर हे खूप स्टिम्युलेट पण करतं. कारण आपण एकदा बोलायला चालू केलं तरच स्टिम्युलेशन होतं आणि अजून प्रश्न येतात आहे.
राईट राईट. बरोबर आहे, बरोबर आहे,
सो I think हे काउन्सेलिंग पण तुम्ही जे म्हणले is like the much needed म्हणजे आज.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आता तुम्ही जे तुमच्या क्लिनिकमध्ये मी तेच विचार करत होते जसं तुम्ही ते बोलत होता थेरपीजबद्दल. So they are very very male oriented. असं काही फिमेल्ससाठी पण गरज पडते किंवा असतं?
येस येस. माझ्या क्लिनिकमध्ये दोन थेरपीज फिमेलसाठी खूप चांगल्या आहेत.
ओके.
एक the after the delivery थोडासा वजाना लूज होऊन जातो किंवा ओलापणा कमी होऊन जातो आफ्टर the menopause.
हं. बरोबर. हं.
या दोन थेरपीसाठी माझ्याकडे आहे वजानल हायपू. हे हायपू मशीन म्हणजे एक लेझर मशीन आहे.
ओके.
या लेझरमुळं थोडंसं टाईटनिंग होऊन जातं. तर जे वैवाहिक जीवनाच्या नंतर जे म्हणजे हरवलेलं जे म्हणजे फ्रिक्शन जे म्हणजे असतं किंवा तिला ऑर्गॅझम बरोबर मिळत नाही किंवा प्रॉपर म्हणजे स्टिम्युलेशन होत नाही, जे आतमध्ये जी स्पॉट असतो, बार्थोलिन ग्लँड असतात, त्या स्टिम्युलेट होत नाही आणि त्याच्यामुळे त्यांना ऑर्गॅझमपर्यंत पोहोचता येत नाही.
हं, हं. राइट. हं. हं. हं.
त्यासाठी माझ्या क्लिनिकमध्ये हायपो ट्रीटमेंट आहे, जी माझी मुलगी करते, मी करत नाही.
ओके.
कारण फिमेल पेशंट मी बघतच नाही, माझी मुलगी बघते.
ओके.
तर त्यासाठी एक हायपो ट्रीटमेंट आहे.
हं.
दुसरी आहे वजायनल टाईटनिंग करण्यासाठी माझ्याकडे किगल चेअर.
हं.
आता किगलबद्दल तर माझ्याकडं म्हणजे मी माझ्या चॅनलवर भरपूर व्हिडिओ टाकलेले आहेत, तर त्याच्यामुळे आता मला बसल्या बसल्या पेशंट बोलतात, that is very good की डॉक्टर साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी किगल एक्झरसाईज करतो.
<chuckles> Very good.
म्हटलं चला इतकं तरी अवेअरनेस झालेलं आहे.
Right.
Kegel exercise very simple.
हं.
दोन प्रकारचे किगल सांगतो आम्ही, लेडीजसाठी आणि जेंट्ससाठी कॉमन असतात.
एक तर युरिन फ्लो जो असतो तो वन टू थ्री बोलून स्टॉप करायचा, ही सवयच लावून टाकायची, केव्हाच युरिन फ्लो कंटिन्यू करायचाच नाही.
हं. ओह!
तो वन टू थ्री बोलायचं, युरिन फ्लो स्टॉप करायचं. इतकं जेव्हा आपण आठ ते दहा वेळा दिवसातून युरिन युरिनला जातो, तितकं एक्झरसाईज केलं तरी त्याला त्यांना चांगलं किगल एक्झरसाईज भेटतं, मुलींना पण मुलांना पण.
हं. ओके.
आणि मी म्हणतो प्युबर्टीपासून सवयच लावून घ्यायला पाहिजे की this is the best exercise.
Wow! हं.
त्याचं कारण मी तुम्हाला त्याच्यावर येतो मग पुढं. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट की किगल एक्झरसाईज करण्याचा दुसरा एक प्रकार मी सिम्पल भाषेमध्ये सांगतो की ज्याप्रमाणे आपले गुदद्वाराचे मसल असतात त्यांना आत ओढायचं असतं आणि सोडायचं असतं, आत ओढायचं असतं, सोडायचं असतं.
हं. हं.
तुम्ही कारमध्ये बसताना, तुम्ही डिस्कशन करताना, जेवण करताना, केव्हाही तुम्ही ऑफिसमध्ये बसताना केव्हाही तुम्ही एक्झरसाईज, सिम्पल एक्झरसाईज आपण करू शकतो.
करू शकता. बरोबर.
ते दोन exercise very simple but they are very effective.
Okay.
का बरं इफेक्टिव्ह तुला सांगतो मी की after the age of fifty sixty पुरुषांना प्रोस्टेट ग्रंथी वाढतेच.
हं. बरोबर.
ते प्रोस्टेट ग्रंथी न वाढण्यासाठी ही एक्झरसाईज पुरुषांना खूप म्हणजे कामी पडते एक. दुसरी गोष्ट, जेव्हा त्यांना प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनला सामोरं जावं लागतं त्यासाठी एक्झरसाईज खूप कॉमन म्हणजे चांगली आहे आणि खूपच बेनिफिशियल आहे की का त्या प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनसाठी खूप लिमिटेड मेडिसिन असल्यामुळं ही जर एक्झरसाईज तुम्ही सहा महिन्याच्या वर जर करत असाल तर त्यांना डिले इजॅक्युलेशनसाठी खूपच मदत पडते. तिसरी गोष्ट, लेडीजमध्ये लेडीजमध्ये पण urinary incontinent incontinence after delivery is very common, तर त्यांना पण हे खूप चांगली उपयोगात पडू शकते.
हं. हं. okay.
वजायनल पार्ट ज्यांचा जो लूज होतो आफ्टर the delivery किंवा आफ्टर the मतलब फोर्टी फाईव्ह फिफ्टी एजमध्ये, त्यासाठी पण खूप कॉमन आहे, तर त्या त्यांना पण बेनिफिट देतं. किती सिम्पल एक्सरसाइज आहे.
किती सिंपल आहे. बरोबर.
ज्याप्रमाणे आपण उठता बसता आपण हे जर केलं, झोपता झोपता केलं, झोपे आपला पंधरा मिनटं बेडवर आपण राहिलो, आपल्याला आठवण जेव्हा आली तेव्हा तुम्ही करू शकता.
हो, हो. तेव्हा करू शकता. बरोबर.
त्या दोन simple exercise can improve your sexual life better than medicine. आणि हेच मला लोकांना सांगायचा एक माझा प्रयत्न असतो की बाबांनो, फक्त आणि फक्त औषधांना अवलंबून ना न राहता ह्या छोट्या मोठ्या किगल एक्झरसाईज तुम्ही घरच्या घरी जर केल्या आणि माझ्या जे टेक्निक असतात त्या फॉलो केल्या तर तुम्हाला कुठंच जायची गरज नाही, ऑनलाईन औषधी मागवण्याची पण गरज भासणार
Very good. हं. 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 गरज नाहीये. आणि अ, पैसे नाही अ, लागत आहे या कुठल्याच गोष्टीसाठी.
याला काही पैसे लागत नाही, फ्री ऑफ चार्ज देवाने दिलेलं आहे, निसर्गाने दिलेलं आहे.
Free of charge. <chuckles>
पण निसर्गाला विसरायचं आहे आणि आर्टिफिशियल ॲक्सेप्ट करायचं आहे, हे आपल्याला वेस्टर्नाइज लोकांनी शिकवत आलेले आहे.
Brain wash झालेलं आहे आपण.
Yes yes.